ही विनंती आहे. कृपया बापूंचा हा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. गजानन या ठिकाणी समाजाची धुरा आहे, त्यांच्या माध्यमातून आपल्याला गेल्या शंभर वर्षाचं पुढचं राजकारण करायचं असतं. अशा युवकांच्या माध्यमातून राजमित्र मंडळ, नवयुवक जगदंबा उत्सव मंडळ आणि गावातील युवक तरुण कार्यकर्ते मित्रमंडळी यांच्या वतीनं बापूंचा जो नागरिक सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय, राजमित्र मंडळाचे सर्व पदाधिकारी यांना विनंती आहे त्यांनी पुढे यायचं आहे. गौरव आणि त्यांची सर्व टीम यांनी बापूंचा सत्कार या ठिकाणी संपन्न करायचा आहे. कृपया जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. आता विशेष म्हणजे ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी साकार होतोय, खरं पाहू गेलं तर आजची जी संकल्पना आहे ही वैद्यकीय व्यवसायाच्या संदर्भातली किंवा वैद्यकीय सुविधांच्या संदर्भातली आहे आणि सर्वात महत्वाचं योगदान आज ज्यांचं असणं आहे आणि सर्व डॉक्टर वैद्यकीय पथकाचे सर्व बांधव आणि माझ्या माता भगिनी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्या सर्वांना विनंती करेन की त्यांनी बापूंचा एक सार्वत्रिक सत्कार आपण सर्वांनी आयोजित करावा. खरे मानकरी आपण आहात, आपल्या माध्यमातून सत्कार व्हावा म्हणून सर्वांना विनंती आहे की आपण एक सार्वत्रिक सत्कार बापूंचा या ठिकाणी संपन्न करायचा आहे. त्यांचं मनपूर्वक हार्दिक धन्यवाद की त्यांनी खूप सारी टीम आमच्या या खंडाळा नगरीच्या या उपक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन उपस्थित राहिले. खरं पाहिलं तर डॉक्टर व्यवसायाला वेळ नसतो आणि त्यांची सेवा ही चोवीस तास सुरू असते, परंतु आपल्या वैद्यकीय व्यवसायाला फाटा देऊन ग्रामस्थांच्या आरोग्याची काळजी घेत बापूंच्या विनंतीला मान देऊन मंडळी उपस्थित राहिली. तर त्या माध्यमातून ही सगळी मंडळी आपल्याकडे आज उपस्थित आहे. आता कसं असतं माहिती का, अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आहे, परंतु अभिष्ट चिंतन सोहळ्याचं एक वैशिष्ट्य असं असतं की ज्याचं अभिष्ट चिंतन आहे त्याचं अभिष्ट चिंतन आपण प्राथमिक केलं पाहिजे. त्या न्यायानं आपण बापूंचं अभिष्ट चिंतन या ठिकाणी संपन्न केलं. आता या ठिकाणी वेळ आली आहे, आपण पाहुणे मंडळीचा जो सत्कार समारंभ आहे तर प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण सर्व जे डॉक्टर महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत तर त्यांच्या वतीने काही डॉक्टर माता भगिनी आणि काही डॉक्टर महोदय यांना विनंती आहे की आमच्या खंडाळा नगरीच्या वतीनं आणि बापूंच्या वतीनं आपण सत्कार स्वीकारायचा आहे. आदरणीय सवलतकरजी चिंचोले साहेब आणि चार पाच मान्यवर डॉक्टर मंडळी यांना विनंती आहे की त्यांनी आमचा एक प्रातिनिधिक सत्कार स्वीकारायचा आहे. जी डॉक्टर मंडळी आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहे त्या सर्वांचं आपण या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करूया. वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत मंडळी आपल्याकडे उपस्थित आहेत. आदरणीय डॉक्टर इंगळे साहेब, B M S M D, त्यासोबतच Amit Arthode sir M D medicine, doctor Sagarji Chinchole M S ortho, आदरणीय डॉक्टर परिहार साहेब, आदरणीय डॉक्टर देशमुख साहेब, आदरणीय धनश्रीताई देशमुख, डॉक्टर विष्णुजी गिरी, डॉक्टर नेहाताई चिंचोले, डॉक्टर शेख फारुख साहेब, डॉक्टर पल्लवी पाटील, आदरणीय डॉक्टर सवडतकर सर, आदरणीय आमच्या सवडतकर ताई, त्यासोबतच आदरणीय डॉक्टर वानखेडे साहेब, आदरणीय डॉक्टर पूनम वानखेडे ताई, विलासजी गवळी, त्यानंतर राहुलजी वाघमारे, त्यानंतर बोर्डवरती बरीच नावं त्या ठिकाणी आहेत, परिचारिका आदरणीय स्वातीताई, त्यासोबतच आमच्या परिहार डॉक्टर मॅडम या देखील उपस्थित आहेत. या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक या ठिकाणी शब्द सुमनाने स्वागत करतो. सर्वांचे जोरदार टाळ्यांनी आपण या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करूया. आदरणीय रमेश दादा बबन काका पवार आहे, पुढे येऊन बापूंचा सत्कार या ठिकाणी संपन्न करायचा आहे. ज्याच्या ग्रामस्थांनी नावं सुचवली होती त्यांनी कृपया पुढे येऊन सत्कार संपन्न करायचा. श्री सरासाठी पुढे यायचं आहे. उदंड आयुष्य लाभू देत, जेणेकरून तुमच्यासारखी माणसं आमच्या गावाला मिळावीत. गोरगरिबांसाठी अशाच योजना आपण त्या ठिकाणी राबवाव्यात. वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपण या ठिकाणी आयोजित करतात. माझी या मंचावरून आपणास विनंती राहील, आपले खासदार महोदय आता मंत्री झालेले आहेत, तर गावासाठी आपण आज एक त्या ठिकाणी कटिबद्धता घेऊन गावासाठी एक किमान तुमच्या उत्तरदायित्वाच्या आधारावर पन्नास लाख रुपयाचा निधी तुम्ही गावासाठी त्या ठिकाणी मिळवावा, या अभिचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं मागणी मागणी करतो. कारण ती मागणी करणं माझं काम आहे, कारण मी सरपंच आहे या नात्यानं माझ्या गावासाठी मी मागणी केली पाहिजे. ती मिळो ना मिळो आमचं काम आहे, मागितलं पाहिजे. तर त्या नियमानं आपलं खासदार साहेबांकडे, मंत्री महोदयाकडे चांगलं वजन आहे, तर गावासाठी आपण एक किमान पन्नास एक लाख रुपयाचा निधी या अभिचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आपण त्यांना बोलावं, तो निधी त्या ठिकाणी आमच्या गावासाठी तुम्ही उपलब्ध करून द्यावा, ही विनंती माझी तुमच्याकडे राहील. हे आगळं वेगळं हे देखील आमच्या गावाला तुम्ही त्या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं एक गिफ्ट आमच्या गावाला तुम्ही द्यावं. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं या डॉक्टर महोदयांच्या वतीनं बापूंना शुभेच्छा देण्यासाठी मी आमंत्रित करतो आदरणीय डॉक्टर इंगळे सरांना.
त्यांनी त्यांच्या येणाऱ्या कालावधीमध्ये, येणाऱ्या जीवनामध्ये ज्या काही कल्पना साकारल्या असतील त्या त्यांच्या भविष्यामध्ये त्यांच्या हातून घडाव्या आणि त्या सर्व कल्पना त्यांच्या जीवनात साकारल्या जाव्या. तसेच त्यांच्या राजकीय जीवनातील आमच्या गावाला जास्तीत जास्त कसा फायदा होईल याकडे त्यांनीही लक्ष द्यावे व त्यांचे पुढील आयुष्य भरभराटीचे जावो, त्यांच्या हातून समाजकार्य राजकारण व्हावं अशी शुभेच्छा व्यक्त करतो.
आपल्याला माहिती आहे की आपल्यामध्ये हे तज्ज्ञ डॉक्टर मंडळी उपस्थित आहे, त्यांच्याकडे नॉलेज भरपूर आहे, अनुभवही भरपूर आहे, परंतु आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. मी माझ्यासाठी नाही तर समाजासाठी जगलो पाहिजे, ही उदात्त भावना मनामध्ये घेऊन आदरणीय शिवाजीबापू देशमुख यांच्या मनामध्ये हा विचार आला आणि तो विचार साकारण्यासाठी आज या वाढदिवसाचं हे निमित्त, या वाढदिवसाच्या निमित्तानं मी समस्त ग्रामस्थ आणि सर्व शेतकरी बांधव यांच्या वतीनं बापूंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तरी आपल्या हातून समाजाची सेवा झाली पाहिजे म्हणून एक दिवस का होईना आपण स्वतःच्या खर्चातून त्या ठिकाणी मेडिसिन असेल, डॉक्टर मंडळीचा सहभाग घेण्यासाठी काही जो खर्च लागतो तो खर्च करायची सुद्धा त्या ठिकाणी आपण मागं पुढे पाहत नाही. असं म्हणतात, मानव सेवा हीच ईश्वर सेवा असते. त्याचप्रमाणे आपल्या हातून आपल्या गावाची सेवा झाली पाहिजे आणि कुठेतरी आपण त्या रोगातून मुक्त होऊ शकत नाही, परंतु दरवर्षी का होईना असंच या ठिकाणी आपण संकल्प करू. आणि सरांनी सुद्धा सांगितलंय की या बुलढाणा जिल्ह्याचे भूमिपुत्र खासदार प्रतापराव जाधव केंद्रात मंत्री आहे, निश्चितच आपल्या गावासाठी निधी तर आतापर्यंत दिला आहे. याही पुढे जाऊन सांगतो की ग्रामपंचायतनं ज्या ज्यावेळेस ठराव दिला त्या त्यावेळेस आपण पन्नास लाख तर नाही, पण त्या ठिकाणी दहा लाख असेल, वीस लाख असेल असा निधी सुद्धा त्या ग्रामपंचायतला उपलब्ध करून देऊ शकतो. आणि या ठिकाणी आपण जास्त वेळ न घेणार, या ठिकाणी थोडा अल्पोपहाराचा सुद्धा या ठिकाणी आपण सर्वांनी आस्वाद घ्यावा व यानंतर आपण डॉक्टर मंडळी रुग्णसेवेचा लाभ घेण्यासाठी लाभ देण्यासाठी आपल्याला या ठिकाणी तत्पर राहणारच आहेत, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी या ठिकाणी मोलाची उपस्थिती दर्शवली त्याबद्दल आपले सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
आज ज्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण इथं जमलो आहे, असे आमचे लाडके शिवाजी बापू देशमुख सरपंच साहेब, मी तर तुम्हाला विनंती करतो, तुम्ही तिथे मागून मागून मागितला काय फक्त पन्नास लाख. आमच्या बापूंचा शब्द खासदार साहेब हे कधीही पडू देत नाही. तुम्ही फक्त प्रस्ताव तयार करा. मी शिवसेनेच्या वतीनं आणि युवा सेनेच्या वतीनं तुम्हाला हे देतो, ग्वाही देतो की तुमचा प्रस्ताव झाला गेल्या पंधरा दिवसात मंजूर करायचं काम आम्ही बापूच्या माध्यमातून नक्कीच करू. आज या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून जे खरंच डॉक्टर हे देवा समान असतात. आताचं वातावरण सध्या आपण बघतोच आहे, खूप हे चाललेलं आहे, त्यासाठी वेळात वेळ काढून त्यांची ओपीडी सोडून हे सर्व डॉक्टर लोक आपल्या सेवेसाठी इथे आलेले, मी त्यांचेही आभार मानतो.